नमस्कार मित्रांनो, आजची व्हिडिओ जरा वेगळी होणार आहे. आज आपण डेली ब्लॉग टाकतोय, ते पण त्याची पण एक व्हिडिओ येईल आणि आज आपण एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ टाकतोय, कारण मागच्या आठवड्यामध्ये मला भरपूर कमेंट आलेत की जरा लोकेशन, Ola Uber Rapido कसं काय, डॉक्युमेंट सगळे इन्फॉर्मेशन द्या. तर आपण त्याच्या हिशोबाने एक छोटे व्हिडिओ बनवतोय. आता मी आहे airport रोडला, तर इथं मी सुरुवात करतो airport. मी तुम्हाला दाखवतो की ॲक्च्युअल pickup कुठं केला पाहिजे. तर airport च्या बाबतीत सांगायचं झालं तर airport ला ओला आणि उबेरच्या जास्त राईड पडतात, रॅपिडोच्या जास्त पडत नाही, कारण rapido आणि ॲरोमॉलचं नसेल काय, आणि ओला आणि उबेरचं ते आतमध्ये सेकंड फ्लोअरला ओला ॲरोमॉलला pickup आहे. तर समजा आपल्याला airport ची ट्रिप पडतीये तर airport ला ड्रॉप केल्यानंतर तिथनं बाहेर यायचं. मी दाखवतो लोकेशन. आता हा पूर्ण airport चा रोड आहे. तर आता तोपर्यंत वेळ आहे तोपर्यंत मी स्टेशनबद्दल सांगतो. पुणे रेल्वे स्टेशनला आपल्याला uber ॲपला कळतं की किती कॅब आहेत पुढं, 15 कॅब आहेत, 20 कॅब आहेत, 25 कॅब आहेत. एक 20-25 कॅबपर्यंत मी तिथं होल्डवर थांबतो, पण त्याच्यापेक्षा जास्त जर असेल तर मी तिथं थांबत नाही. आणि तिथं आतमध्ये गेलं की कस्टमरला सांगायचं की आउटगेटच्या इथं ruby hall clinic आणि हिताची बँकचं ATM आहे, त्या ATM पाशी उभे राहावा. आउटगेटच्याच रोडला आहे, आतमध्येच, म्हणजे आपल्याला सोपं पडतं ते कस्टमरला घ्यायला. तिथनं कस्टमरला घ्यायचं, कारण मध्ये सगळे त्या गांधीजीच्या पुतळ्याच्या इथं किंवा आतमध्ये भारताचा फ्लॅग आहे, झेंडा आहे, तिथं उभे राहतात. तर आपल्याला ट्रिप पडल्यानंतर पहिले कस्टमरला कॉल करायचं आणि सांगायचं की हिताची बँकचं ATM, ruby hall clinic किंवा युनियन बँकचे ATM असे तिन्ही साईडला साईडलाच आहेत. आउटगेटच्या तिथं कॉर्नरला या, तिथं जायचं, कस्टमरला घ्यायचं आणि पुढं आपली ट्रिप कंटिन्यू करायची. हे झालं स्टेशनच्या इथं. आणि आणखीन एक सांगतो, फ्रेश जर व्हायचं असेल तर पुढंच सिग्नलला तिथं वाहन तळे म्हणजे याचं बस डेपो आहे. तर बस डेपोच्या पुढे गेले की लेफ्ट साईडला लगेचच बाथरूम आहे किंवा प्लॅटफॉर्म नंबर 6ला जाताना पण मागच्या साईडला तिथं पण एक वॉशरूम आहे. तर दोन हे वॉशरूम मी सांगितले तुम्हाला. आता आपण airport ला एंटर करतोय. आता हे जे तुम्ही बघताय पुढं सर्कल, या सर्कलला हे ब्लू ब्लू कलरचे तुम्हाला बॉक्स दिसत असतील. इथून पुढं airport पर्यंत हा airport चा ओलासाठीचा pickup आहे. म्हणजे ओलाला जर ट्रिप पडायच्या असतील तर या रेषेवर तुम्ही जर असाल या रोडला तर तुम्हाला ओलाचे राईड पडतील आणि उबेरच्या थोड्या आसपास जरी असाल तरी उबेरचे राईड्स पडतात. तर आता इथं हा रोड जो आहे या रोडवरनं कधीच कोणतीच ट्रिप कस्टमरला पिक करायचं नाही. 500 रुपये फाईन आहे. यांची लोक इथं फिरत असतात सिव्हिल ड्रेसमध्ये. आणि पलीकडच्या साईडने तुम्ही बघा, आता ही गाडी आली आहे, हे हॉर्न तुम्हाला ऐकायला येईल.
तर हा हॉर्न, ही गाडी जी असती सायरनवाली, ही इथल्या गाड्यांना काढते बाहेर. तर इथनं कधीच कस्टमरला पिक करायचं नाही. हे जे व्हिडिओमध्ये बघताय, हे पुढचं जे तुम्हाला बोर्ड दिसतोय ब्लू कलरचा, हे टर्मिनल नंबर 2 म्हणजे नवीनवाला टर्मिनल आहे. आणि मग मी जिथं उभा आहे तिथनं लेफ्ट साईडला ओल्डवालं, म्हणजे नॉर्मल जर ट्रिप पडली एअरपोर्टची तर इथं सोडायचं, आणि न्यू टर्मिनल जर असेल तर कस्टमर सांगतं तसं आपणच विचारायचं कोणत्या टर्मिनलला आहे. न्यू टर्मिनल नसलं तर इथं मागणं. आणि इथं बघा तुम्ही आता ही जी पुढची गाडी लेफ्टला वळाली, इथनं मी तुम्हाला दाखवतो. हे जे ॲरोमॉल आहे माझ्या लेफ्ट साईडला तुम्हाला दाखवतो बघा, ही जी बिल्डिंग आहे ही ॲरोमॉल. इथनं बॅरिगेट लावले, इथनं जे गेट दिसते इथनं आतमध्ये जायचं. इथनं जी इनोवा उभी आहे बघा तिथं, तर तिथं आपलं ॲप त्यांना दाखवायचं एंट्रीला की कोणत्या ॲपमधनं आलोय, ओला किंवा उबेरचं ॲप त्यांना आपण दाखवायचं स्क्रीनवरती, गेट ओपन करतात. आणि सेकंड फ्लोअरला कस्टमर असतं, पण आपल्याला फोर्थ फ्लोअरला फिरून परत यावं लागतं, कारण यांनी अशी सिस्टीम केली आहे का तुम्ही गाडी एंटर केल्यानंतर तुम्हाला सेकंडला कस्टमरला पिक करायचं, पण त्यासाठी तुम्हाला थर्ड आणि फोर्थ फ्लोअर पूर्ण फिरून यायचा खाली. कस्टमरला कॉल करायचं वरून येतानीच का तुम्ही आलात का म्हणून ॲरोमॉलला सेकंड फ्लोअरला, ओलाची असेल तर ओलाच्या पॉईंटला, उबेर असेल तर उबेरच्या पॉईंटला. हा झाला एअरपोर्टचा पिकअप आणि ड्रॉप. आणि कधीच एअरपोर्टच्या या रोडपासनं पिक करायचं नाही. आणि तुम्ही इथं वेट करू शकता, साईडला जे कॅब उभे आहेत लेफ्ट साईडला तिथं तुम्ही उभे राहू शकता, पलीकडनं उभे राहू शकता, फक्त त्या रोडला नाही उभे राहतायत. बघा तुम्ही कॅबच कॅब दिसतात सगळ्या, म्हणजे फ्लाईट आल्या असतील त्याच्यामुळं. हा एक विषय झाला. तर आणखीन एक विषय आता पुढचा विषय असा की ट्रिप कोणत्या घेतल्या पाहिजेत, हा पण एक क्वेश्चन मला आला होता काल. तर ट्रिप अशा घ्यायच्या, आता माझ्या बाबतीत झालं तर मी लोकल काम करतो, वॅगनार, सेलेरिओ, छोट्या गाड्या ज्या आहेत तर त्याच्यामध्ये लोकल लोकल जे काम चालतं ते म्हणजे माझ्या बाबतीत आता मी राहतो भोसरीमध्ये, तर मी असा विचार करतो का घरापासून तास दीड तासाच्या अंतरावर लय तर लय तास, त्याच्या पुढं मी जात नाही लांब. म्हणजे एक तर इकडं खराडीपर्यंत, वाघोलीला गेलो तर लांब, आणि पलीकडं मोशी आळंदीपर्यंत, आणि इकडं हिंजवडी फेज 3 लास्ट, आणि त्याच्या पलीकडं जर जायचं असेल तर तळेगाव. हा एरिया मी माझ्यासाठी एक सर्कल घेतलाय करून का याच्या आतमध्येच मी चालवतो. आणि त्यातल्या त्यात मोस्ट मी Hinjawadi railway station, airport, Wakad, Pimple Saudagar जास्त भोसरीत क्वचित येतो, कारण मी राहायला भोसरीत म्हणल्यावर एकदा आपल्या घराकडची राईड पडली की परत तिथनं जाण्याची इच्छा होत नाही. सो मी भोसरीचा एरिया अवॉइड करतो थोडासा, खराडी पण अवॉइड करतो, गर्दी लागते ट्रॅफिक. मगरपट्टा, कोंढवा, मुंढवा तिकडे मी जात नाही, गर्दी असती. बानेर, पाषाण जास्त ट्रॅफिक आहे. आता ब्रिजचं काम चालू झालंय, त्यांनी एक रस्ता बंद केला, एकाचे दोन भाग केले, त्यामुळे तिथं जाणं मी अवॉइड करतो. तर आपलं या एरियामधलेच राईड घ्यायचे सिलेक्टेड, आणि एक सकाळी लवकर निघायचं घरातनं, एक 4:30, 5, 5 5:30ला निघा, त्याच्यापेक्षा उशीर करू नका, नंतर तुम्हाला ट्रॅफिक लागेल. 11-12 पर्यंत व्यवस्थित काम होतं.
तर मी मोस्टली 4:30 ते 5 वाजता घर सोडतो आणि 1 वाजेपर्यंत, 12 ते 1 वाजेपर्यंत मी काम करतो. आणि नवीन आयडीच्या बाबतीत जर बोलत असाल तर उबेर आणि ओलाचं ऑफिस पिंपळे सौदागरला आहे आणि रॅपिडोचं ऑफिस औंधला आहे. तर नॉर्मल डायरेक्ट गुगल करायचं, ॲड्रेस सर्च करायचं आणि तिथं जायचं. आता डॉक्युमेंट मी सांगतो तुम्हाला. TR licence एक लागतं main, Aadhaar card, PAN card लागतं, तुमचं ड्रायव्हिंग लायसन ते तसं सांगितलं मी, आणि गाडीचे सगळे पेपर, गाडी क्लिअर पाहिजे सगळे, इन्शुरन्स, परमिट, फिटनेस सर्टिफिकेट. नवीन गाडी असेल तर काय लागत नाही, डायरेक्ट पेपरवर होतं, एकाचं रजिस्ट्रेशन पेपरवर होतं. आणि गाडीचे फोटो लागतात मागचे पुढचे, तुमचा सेल्फी वगैरे ते घेतात तिथलं तिथं लगेच. तर असे काही डॉक्युमेंट आहेत बेसिक, काही डॉक्युमेंट काही जास्त लागत नाही. पोलीस व्हेरिफिकेशन जर मागितलं तर, नाही तर ते ऑप्शनल आहे. बाकी डॉक्युमेंट तर काय डायरेक्ट ऑफिसला जायचं आणि तिथूनच सगळं डायरेक्ट ते सांगतात. फक्त काय गाडीचा फोटो आणि हे विसरून जातं माणूस, बाकी डॉक्युमेंट तर सगळ्यांकडे असतात. आणखीन एक कस्टमरला सांगायचं, जर कोणी सिगरेट वगैरे पित असेल, ही गोष्ट मी मागं पण एकदा व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तर अजिबात कुणाला गाडीमध्ये सिगरेट पिऊ द्यायची नाही. आपली गाडी CNG असती, CNG गाडीमध्ये ती रिस्क घ्यायची नाही. काय तुम्हाला वाटते हेल्प करायची, 2 मिनिटं गाडी साईडला घ्या, त्यांना काय सिगरेट प्यायची ते पिऊ द्या, नंतर निघा. या गोष्टी कधीच अलो करायच्या नाही गाडीमध्ये आणि स्वतः पण या गोष्टी करायच्या नाहीत. आपली गाडी CNG आहे, सांगता येत नाही. व्हिडिओ बनवतोयस तर त्यामध्ये आणखीन एक सांगतो की टोलचं, तर उबेरमध्ये टोल हा ट्रिपमध्ये ॲड होत नाही, कस्टमरकडनं एक्स्ट्रा घ्यायचं. टोलचं तुम्हाला वाटतंय ना आता इथं आपल्याला टोल लागणार आहे, तर त्या ट्रिपमध्ये आधीच कस्टमरला कॉल करून सांगायचं की टोलचे पैसे एक्स्ट्रा द्यावे लागतील. उबेरच्या ओलाच्या राईडमध्ये ॲड केलेले असतात, उबेरला ॲड नाही आहेत. उबेरला कस्टमरकडनं एक्स्ट्रा घ्यायचे, आधीच बोली करून घ्यायची, परत मग वाद नको. आणि रॅपिडोचं पण एक्स्ट्रा घेतात. तर टोल फक्त ओलामध्ये ॲड होतात, बाकी कशातच ॲड होत नाहीत, कारण त्यांची राईड जास्त असते. तर आता मी जास्त काम करत नाही, मी आधी जायचो तळेगाव वगैरे, तेव्हा मी आधीच कन्फर्म करून घ्यायचो, परत वाद नको म्हणून. एकदा तसंच झालं होतं, एअरपोर्टपासून येत होतो, कस्टमरने सांगितलं की नाही नाही मला त्यामध्ये ॲड असतं. म्हणलं नाही, म्हणलं तुम्ही राईड कॅन्सल करू शकता म्हटलं, कारण 47 रुपये जाताना लागतो, 23 रुपये येताना लागतो, ते पैसे कुणी द्यायचे 70 रुपये, ते सगळं आधी बोलून घ्यायचं.